मोसंबी फळबाग कुठल्या जमिनीत लावू नये यावर आपण या व्हिडिओमध्ये बोलू, कारण की एकदा लागवड झाल्यानंतर बऱ्यापैकी मोठी अडचण शेतकऱ्यांना येत असते. तर या प्लॉटमध्ये आपला जवळजवळ पूर्ण हा 3-3.5 एकरचा प्लॉट मोसंबी होती आणि मोसंबी वडिलांनी लावलेली होती, पण ती गेली. त्याचं कारण काय तर ते आपण चर्चा करू. शेतकरी मित्रांनो राम राम. माझं नाव दीपक आसाराम बुनगे, आपलं पुन्हा स्वागत आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलमध्ये. आपण यूट्यूब चॅनल जर नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नंतर बेल येईल, बेल दाबून ऑल नोटिफिकेशन चालू करा, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तुम्हाला पाठी हे समोर जे दिसतंय आता इथं ड्रॅगनची शेती आपण फळबाग करणार आहे. ड्रॅगनचे पोल इथं लावणं चालू आहे आणि त्या ड्रॅगनचे पोल लावत असताना एक जी काही गोष्ट आहे ही प्रकर्षण जाणवली की या ठिकाणी जर 6 फुटाचा पोल आहे, 4 फूट आतमध्ये टाकायचा आहे. तुम्ही जर बघत असाल तर 4 फूट आतमध्ये टाकायचा आहे आणि इकडे जवळ जर आले तर तुमच्या लक्षात येईल 4 फूट वर ठेवायचं आहे, 2 फूट मध्ये टाकायचं आहे. तर कुठं कुठं याच शेतामध्ये काही ठिकाणी माती जी आहे ती माती ही 1.5 फूट आहे, काही ठिकाणी 1 फूट आहे, काही ठिकाणी 3 फूट आहे. आता हे जर बघत असाल तर हा 4-4.5 फूट उंच आहे. त्याच्यानंतर हा बऱ्यापैकी खाली गेलेला आहे. जर मध्ये जर गेलो आणि कडीला जर गेलो तर बऱ्यापैकी 1-1 फुटापर्यंतच आहे. दुसरी गोष्ट, या जमिनीमध्ये मातीवरती जो थर आहे हा माती संपल्यानंतर मुरुम नाही तर डायरेक्ट खडक आहे. तर असं ज्यावेळेस असतं त्यावेळेस मोसंबीला ताण, या झाडाला वेगळा ताण येतो, मधल्या झाडाला वेगळा ताण येतो, त्या कोपऱ्याला वेगळा येतो, ह्या कोपऱ्याला वेगळा येतो. आणि आपण ठिबकनं पाणी देतो, तेवढं पाणी आपल्याकडे दांड पाण्यानं वगैरे असं काही ते नसतंच. आणि ज्यावेळेस आपण तसंच करतो त्याचं मॅनेजमेंट जमत नाही. जर आपण या जमिनीमध्ये बेड करायचा प्रयत्न जर केला तर यशस्वी बाग होऊ शकते. बेडचे भरपूर फायदे आहेत, पण पूर्वी बेड ही जी संकल्पना आहे ही बेड संकल्पना नव्हती, त्या कारणाने बऱ्यापैकी अडचणीत होत्या. पण ज्या वेळेस तुम्हाला अशा बागेमध्ये अशा जमिनीमध्ये जिथं आतमध्ये तळी आहे म्हणतो आपण, तळी जिथं नांगरी चालत नाही, जेसीबी चालत नाही, अशा ठिकाणी जर तुम्हाला बाग करायची असेल, फळबाग करायची असेल, कुठलीही असो, तर बेडचाच विचार करा. बेडशिवाय ती करू नका, कारण की जर बेडशिवाय आपण केली तर तानावर येणारी झाडं जे आहे ते तानावर येणारी झाडं एका वेळेस तानावर येणार नाही आणि मग बऱ्यापैकी शेतकऱ्यांना अडचणीला जे समोर आहे ते जावं लागतं. या शेतीमध्ये हिरवगार जे दिसतंय आपल्याला हे गवत आहे, झाडपाला आहे. याच्यामध्ये हराळ वगैरे आपण ठेवलेली नाही, कारण की उन्हाळ्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणावर याच्यात नांगरट केल्या कारणानं हराळ पूर्ण लवा हराळ पूर्ण काही गेलेली आहे. आता हे हिरवळीचं खत म्हणून आपण याला वापरणार आहे. अजून थोडं वाढल्यानंतर याच्यामध्ये एकतर रोटा किंवा मग तणनाशक मारून याला आपण खाली जिरवणार आहे. याची मुळी जी आहे ते जवळजवळ असं उपटल्यानंतर 1-1 फुटापर्यंत जी तंतुमुळी ही गेलेली आहे आणि त्याचा फायदा जो आहे हा पाणी जिरायला, जमीन सच्छिद्र करायला, त्यानंतर जमिनीतले जीवजंतू वाढायला आणि त्यांचं खाद्य हे असं सगळं प्रमाणात आपल्याला होईल. ताग धमचा करायचा खर्च बऱ्यापैकी याचा आला असता, म्हणजे फुकटा फाकटात निसर्गाने आपल्याला दिलेलं आहे, त्या कारणाने याला वाढवणं चालू आहे. हे वाढवल्यानंतर इथंच त्याला दाबायचं आहे, गाडायचं आहे किंवा मग जाळायचं आहे. तर इथं यार आपली राहणार आहे ड्रॅगनची शेती आणि ही जी शेती आहे याच्या बऱ्यापैकी आपण आता याचे प्रयोग करणार आहोत.
आतापर्यंत आम्ही दोघा जणांनी जवळपास हे एवढे पोल जे आहेत हे पोल आता लावलेले आहे. आज आपले मित्र हरिभाऊ आज मदतीला आलेले, त्या कारणानं आज लवकर होईल. तर आता थोडे एक 4-5 साऱ्या बाकी आहे. तर शेतकरी मित्रांनो, कुठलीही फळबाग करत असताना ड्रॅगन असो किंवा मग कुठलीही असो, बेड जर करत असाल तर अतिउत्तम. त्यानंतर जर तुम्हाला फळबाग करायची असेल तर जमिनीमध्ये चुनखडीचं प्रमाण किती आहे त्याचाही विचार आपण करायला पाहिजे. कारण की मोसंबी, त्यानंतर लिंबू, त्याच्यानंतर असे काही जर फळबाग तुम्ही लावत असाल तर अशा जमिनीमध्ये, चुन्याच्या जमिनीमध्ये चिकू लावू नका, चुनखड जमिनीमध्ये चिकू लावू नका. त्यानंतर तुम्हाला मोसंबी लावू नका, लिंबू लावू नका, संत्राही लावू नका, बिलकुल जमणार नाही, तिची सेटिंगच होत नाही. जर तुम्हाला जमिनीमध्ये चुना असेल तर सीताफळ चालेल, आवळा चालेल, तुमचं पेरू चालेल, असे जे फळबाग आहेत हे फळबाग लावायला तुम्ही तशा जमिनीमध्ये चुनखडीमध्ये हरकत नाही. जर तुमची सानवड जमीन असेल तर सानवड जमीन म्हणजे सोनं मी म्हणतो, त्याच्यामध्ये तुम्ही कुठलीही जमीन, कुठलंही पीक तुम्ही लावू शकता. मुरमाड जमिनीमध्ये कुठलंही पीक लावू शकता. निचरा फक्त झाला पाहिजे एवढं आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. आपण या यूट्यूब चॅनलमध्ये आपण ड्रॅगनचे बऱ्यापैकी आता प्रयोग टाकणार आहोत. त्याच्यानंतर ड्रॅगन फ्रूट शेतीच्या अगोदर आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. कमी पाण्याची शेती यासाठी आपण या ड्रॅगन शेतीमध्ये आता काम करणार आहोत. याच क्षेत्रामध्ये आपला बोर लागवड हा सुद्धा प्रयोग जो आहे तो कमी पाण्यावरचाच आहे, त्याला उन्हाळ्यामध्ये पाणी द्यायची गरज नाही. सीताफळ लागवड आहे तर त्यालाही पाणी द्यायची गरज नाही. आणि हे पीक असं आहे कारण की आपल्याकडं पाणी दिवसेंदिवस कमी होत चाललेलं आहे, तर त्यामुळे ड्रॅगन शेती ही एक चांगली फायदेशीर शेती शेतकऱ्यांना होऊ शकते आणि त्याचा प्रयोग आपण आता हा केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.